क्रमांक या मैदानातील पंधरा वेळा भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख एक हजार रुपये ज्यांनी दिलं असे आदरणीय निवृत्त यांना बांधव, त्याबरोबर सचिन शेठ घुले, त्याबरोबर अनिल काका गायकवाड, सागर शेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक यांच्या वतीनं दोन लाख एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. सुटला पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये या ठिकाणी लढत चालवली. एक बाद दोन बाद, दोघ जण पाहता दोघांच्यात लढत चालू. कोण होता पंधराव्या गटामध्ये दोघांच्यात सेमीला पात्र. कुणाची तरी एकाची जीत आणि एकाची हार आहे. दोघ जण पहिलेच बाद झाले, परंतु शेवटला टाप टाकला छोट्या ड्रायव्हर माळेगावकर. मागण्या गाडी आली हो.
एरिया एरिया सोळा ते बावीसचे बैलगाडी मालक गाड्या उद्या. सात मिनिटाचा टायमिंग आपल्याला आहे. सोळा ते बावीसचे बैलगाडी मालक गाड्या उद्या. गड क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बघा एकदा परत
या ठिकाणी उत्तम या ठिकाणी आदरणीय उत्तमभाऊ गायकवाड माजी सरपंच वडकी यांच्याकडून या ठिकाणी समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आलं.
निकाल परत एकदा चेक करा.
आपलं मनपूर्वक धन्यवाद. चला गाड्या उद्या सोळा ते बावीस चे बैलगाडी मालक गाड्या उद्या बजर वाजवला जातोय. बैलगाडी मालक लक्ष देत आहे का? परदेशी गाड्यांना बावीसशे.
गाडी क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासा प्रसार हाण्या ग्रुप पेढे या गाडीचा एक नंबर बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. पोंडे, नासा प्रसार हाण्या ग्रुप पोंडे.
सुंदर गाड्यांनी छोट्यानं छोट्या ड्रायव्हर आपण या ठिकाणी स्टेजचे संपर्क साधायचा आहे. त्याबरोबर ठिकाणी.